नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, अनेक दिवसापासून आधार अपडेट करणे, आधार व्हेरिफिकेशन करणे, DBT करणे अशा सर्व प्रक्रिया निराधार बांधव करत आहेत. मग त्यांना हा लाभ DBTद्वारे मिळण्यासाठी सर्व शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत, परंतु आधार देऊनसुद्धा लाभार्थी हे निराधार झालेले आहे, कारण अनेक लाभार्थ्यांचे योजनेचे अनुदान थकलेले आहे. तर मग मित्रांनो, हे अनुदान कसे मिळेल, कधी मिळेल, या संदर्भात तहसीलदारांनी काय आवाहन केले आहे, कोणकोणते कागदपत्रे जमा करण्याचे सांगितले आहे, तर या संदर्भातली महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. तर आपल्या कोणकोणत्या त्रुट्या राहिल्या आहेत, त्यामुळे आपले पैसे जमा होत नाही, त्या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी ही बातमी बघू शकता की आधार देऊनही लाभार्थी झाले निराधार, संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे अनुदान थकले. मित्रांनो, नेवासा या ठिकाणची ही बातमी आहे. हयातीचे दाखले, आधार क्रमांक, बँक पासबुकच्या झेरॉक्स देऊन आधार सीडिंग केले तरी गेल्या 5 ते 6 महिन्यापासून संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा झालेले नाही. हे रखडलेले अनुदान तातडीने लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा करावे अशी मागणी निराधार लाभार्थ्यांनी शासनाचा आधार मिळावा म्हणून केली आहे. राज्य सरकारने थेट लाभ हस्तांतरण म्हणजे DBT योजनेद्वारे संजय गांधी निराधार योजनेसह विविध सामाजिक अर्थसहाय्याच्या योजनांचा लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी लाभार्थ्यांना हयातीचे दाखले, लाभार्थ्यांचे स्वयंघोषणापत्र, आधार क्रमांक, बँक पासबुकच्या झेरॉक्स सादर करण्यास तहसील कार्यालयामधील संजय गांधी निराधार योजना शाखेतून सांगण्यात आले. यापूर्वी आधार लिंक असलेले बँक खाते आधार सीडिंग करून घेण्याच्या सूचना लाभार्थ्यांना करण्यात आल्या होत्या. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेच्या विविध लाभार्थ्यांनी ही कागदपत्रे 2-3 महिन्यापूर्वीच जमा केली आहेत. मात्र गेल्या काही महिन्यांपासून या लाभार्थ्यांचे अनुदान निराधारांच्या बँक खात्यात जमा होत नसल्यामुळे वयोवृद्ध लाभार्थी हवालदिल झाले आहे. याबाबत संजय गांधी निराधार योजनेचे नायब तहसीलदार संदीप चिंतामण यांच्याशी संपर्क केला असता ते म्हणाले की संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान व श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजनेचे लाभार्थ्यांचे अनुदान माहे डिसेंबर 2024 पासून DBT प्रणालीद्वारे या लाभार्थ्यांच्या खात्यावर शासनाकडून दिले जात आहे. मात्र सदर प्रणालीद्वारे ज्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड क्रमांक त्यांच्या अनेक खात्यांपैकी कोणत्या खात्यावर गेले हे प्रशासन सांगू शकत नाही, तर ते आधार केंद्रावर जाऊन आधार क्रमांकानुसार त्याचा शोध घेतल्यास कोणत्या बँकेत लाभार्थ्यांचे अनुदान जमा झाले हे कळू शकते. त्यामुळे आपण जर श्रावणबाळ संजय गांधी योजनेचे लाभार्थी असाल तर आपण नेहमी अनुदान येणाऱ्या बँकेत अनुदान जमा होत नसेल तर आपण उरलेली सर्व बँक खात्याची खात्री करावी. अन्यथा तरीही आपणास लक्षात येत नसेल तर आधार केंद्रावर जाऊन संबंधित बँकेची माहिती करून घ्यावी असे आवाहनही त्यांनी केले आहे. मग तहसीलदारांनी काय सांगितले आहे, काय आवाहन केले आहे, तर या योजनेचे 85% DBTचे कामकाज पूर्ण झाले आहे. 15% अंदाजे 800 लोकांचे काम नेवासा तालुक्यातील या प्रणालीमध्ये समावेश करणे बाकी आहे. संबंधितांना पत्र पाठवून नेवासा तहसील कार्यालयात बोलावले जाणार आहे. त्या लाभार्थ्यांनी येताना आधार कार्ड व त्या बँकेला लिंक असलेला मोबाईल नंबर घेऊनच संजय गांधी निराधार योजनेच्या शाखेत संपर्क साधावा आणि DBT बाबतची कार्यवाही पूर्ण करावी असे आवाहनही नेवासा तहसीलदार डॉक्टर संजय बिराजदार यांनी प्रस्तुत प्रतिनिधींशी संवाद साधताना केलेले आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतो की वरील कागदपत्रे या ठिकाणी जमा करण्यास सांगितलेले आहे तहसील कार्यालयात आणि जर आपले अनुदान तरी जमा झाले नाही तर आपण इतर बँक खात्यात खात्री करून घेणे गरजेचे आहे. तसेच तरीही जमा झाले नसेल तर आपण या ठिकाणी तहसील कार्यालयात जाऊन आपलं आधार कार्ड आणि आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर घेऊन जायचा आहे आणि आपले DBT प्रणाली म्हणजेच आधार व्हेरिफिकेशन या ठिकाणी पूर्ण करून घ्यायचे असे आवाहनसुद्धा तहसीलदारांनी केले आहे. तुम्हाला सुद्धा मित्रांनो पैसे मिळाले नसेल तर तुम्ही तहसील कार्यालयाशी संपर्क साधा किंवा इतर कुठल्या दुसऱ्या बँकेत तुमचे खाते असेल तर त्या ठिकाणी चेक करा, त्या ठिकाणी तुमचे पैसे जमा होऊ शकतात. तर अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त निराधार लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.